नमस्कार मंडळी, welcome back to my channel. माझ्या चॅनल तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि तुम्ही सगळे कसे आहात? I hope तुम्ही सगळे मस्तच असणार आणि मस्तच राहा. हा हा जो टायमिंग आहे तो माझा सकाळचा टायमिंग आहे आणि इकडे माझी सकाळची टिफिनची गडबड चालू आहे. आणि आज मी टिफिनसाठी भाजी बनवते काळी देडगे. म्हणजे आमच्याकडे काळी देडगे म्हणतात, पण तुमच्याकडे काय म्हणतात मला माहिती नाही. तुमच्याकडे काय म्हणतात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर इकडे मी पहिल्यांदा तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये कांदा टोमॅटो घातलेला आहे. त्यानंतर लाल तिखट, मीठ, हळद आणि बाकी थोडासा मसाल्याची पेस्ट होती माझ्याकडे, ती एक दोन चमचे मी घातलेली आहे. आणि ही जे काळी देडके आहेत ते आम्ही जेव्हा गावावरून इकडे येत होतो तेव्हा मला आईने दिलेले आणि हे मी आधीच कुकरला दोन शिट्या लावून शिजवून घेतलेलं आहे. ह्याचा ह्या भाजीची चव खूप छान असते आणि भाजी पण. आणि मेन म्हणजे याचं आम्ही कडाण बोलतो, कारण की जे उकळलेलं पाणी असते किंवा ते शिजवलेले जे पाणी असतं त्याची आम्ही आमटी करतो आणि त्यामध्ये थोडंसं आंबट घालायचं, कारण की आणखी जरा त्याला चव येते. आम्ही गावावरून एक दोन तीन दिवस झाले की गोव्याला आलो आहे आणि आल्यानंतर मला काही व्हिडिओ करायला भेटला नाही, कारण की आल्यानंतर सगळा टाईम साफसफाईमध्येच गेला. कारण की जवळजवळ पंधरा दिवस रूम बंद होती आणि खूप आल्यानंतर खूप धूळ वगैरे पडलेली, त्यामुळे व्हिडिओ करायच्या भानगडीत पडले नाही मी. आधी घर सगळं क्लीन करून घेतलं आणि त्यानंतर चला म्हटलं आज ब्लॉगला आपण स्टार्ट करूया. आणि तुमची गणेश चतुर्थीची सुट्टी कशी गेली किंवा गणेश चतुर्थी कशी झाली? माझी पण मस्त झाली आणि मी गणेश चतुर्थीच्या वेळेस आपण व्लॉग केलेला, पण काही कारणास्तव मी तो अपलोड केला नाही. मी ही भाजी बनवते वेळी मसाला जास्तीत जास्त घालायचा टाळते आणि तांदळाचं थोडंसं पीठ लावून असं रबरबीत करते, छान लागते ही भाजी. आणि त्यानंतर इकडं बघू शकता आज पावसाने सकाळपासूनच हजेरी लावलेली आहे, कारण की दोन तीन दिवस झाले आल्यापासून आम्ही इकडे ऊनच होतं आणि आज अचानक सकाळपासूनच पाऊस आहे. आणि श्राव्याला स्कूलला सोडायला जाणार होते मिस्टर, पण पावसामुळे थोडा वेळ थांबले. थांबून थांबून किती वेळ थांबणार, शेवटी श्राव्याला रेनकोट घालून आम्ही स्कूलला पाठवलं, कारण की आज त्याची एक्झाम आहे.
त्यानंतर माझी सकाळची सगळी कामं झाली आणि शेवटी मग म्हटलं माझ्याकडे टाईम पण होता आणि चला म्हटलं तोपर्यंत ह्या तव्यामध्ये थोडासा कांदा आपण भाजून घेऊया. हा जो तवा बघताय हा आम्ही दोन वर्षापूर्वी तवा वापरायची भाकरीसाठी. आणि त्यानंतर काय झालं, किरण माझ्या बाजूच्या रूममध्ये शिफ्ट झाली आणि मग मी काय करायची की तिचाच तवा वापरायची, कारण की तो खोलगट तवा आहे आणि त्यामध्ये माझ्या भाकऱ्या बऱ्या होतात मला. आणि हा तवा तसाच ठेवून दिला होता आणि आता किरणने पण आपली रूम चेंज केलेली आहे आणि म्हणून मग मी हा माझा जुना तवा होता तो मी बाहेर काढला आहे. पण याचा एक प्रॉब्लेम झाला आहे की मी तसाच ठेवून दिल्यामुळे त्याला गंज पकडलेला, मग डायरेक्ट मी भाकरी तर नाही करू शकत. म्हणून मग जेव्हा मी हा नवीन तवा घेतला होता दोन वर्षापूर्वी तेव्हा पण मी सेम हीच प्रोसेस केलेली. त्यामध्ये म्हणजे तेलामध्ये कांदा भाजून म्हणजे पूर्ण कांदा असा जाळते, त्यामध्ये रोस्ट करते व्यवस्थित. आणि तसंच मी आता रिपीट प्रोसिजर करते, कारण की मला ॲल्युमिनियमच्या तव्यामध्ये भाकरी जमत नाहीत, म्हणजे मी भाजायला गेली की त्या पटकन लागतात तळाला. म्हणून म्हटलं हा तवा आता रेडी केलेला बरं. त्यासाठीही त्यासाठी ही माझी सगळी धडपड चालू आहे. आणि दोन तीन दिवस मी ह्या तव्यामध्ये असा कांदा भाजेन. गेले दोन दिवस मी ही प्रोसिजर करते आणि त्यानंतर मग ही भाकरीसाठी हा तवा माझा रेडी होईल. श्राव्याचं स्कूल सुटायचा टायमिंग झाला म्हटल्याने श्राव्याला जाऊन घेऊन आले आणि तिला जेवण वगैरे दिलं. आणि त्यानंतर इकडे थोडंसं तिचं मी रिव्हिजन घेतलं, कारण की तिची आता एक्झाम चालू आहे. आणि हे जे तुम्ही बघताय ते कारण की आम्ही तांदूळ आणि पीठ जे आहे ना ते आम्ही गावावरूनच आणतो येते वेळी. तर हे मी डबे जे आहे ते मी घासून ठेवलेले, पण पीठ वगैरे काही भरलं नव्हतं त्यामध्ये, कारण की थोडंसं होतं दोन दिवसासाठी, ते माझं झालं. त्यानंतर मी घासून वगैरे ठेवले डबे आणि नंतर त्यामध्ये यामध्ये मी तांदूळ ठेवते भरून आणि पीठ पण गावाकडूनच आणतो, पीठ पण मी भरून ठेवलं त्यामध्ये. तसंही बघायला गेला तर जेव्हा जेव्हा आम्ही गावी जातो सुट्टीसाठी म्हणा किंवा गावी काही फंक्शन आहे किंवा गावी काहीतरी काम निघाले घरचं वगैरे, तर कुणी ना कुणी जात राहतं पंधरा दिवसातून एकदा किंवा महिन्यातून एकदा. तर तेव्हा तेव्हा तिकडून तांदूळ आणि पीठ आम्ही गावावरूनच आणतो. आणि माझं की बघायला गेला तर कसं की जेव्हा जेव्हा पिठाचा किंवा तांदळाचा डबा माझा रिकामी होतो तेव्हा तेव्हा मी घासून ते परत त्यामध्ये पीठ भरून ठेवते. जेव्हा पण मी पीठ किंवा तांदूळ डब्यामध्ये भरून ठेवते तेव्हा ते मी डबे फुल असे भरत नाही, हाफच भरते, कारण की जर काय मी फुल डबे भरले तर लवकर पीठ किंवा तांदूळ संपत नाही. आणि तसंही बघायला गेलं तर आपण रोज रोज काय डबे घासू शकत नाही. जेव्हा जेव्हा हे हाफ डबे भरले तर कसं लवकर संपलं तरी आपण डबा घासून परत त्यामध्ये तांदूळ किंवा पीठ ठेवू शकतो. म्हणून बाकीचा पण किराणा बाजार आणला होता, म्हणजे जे मला डाळी वगैरे किंवा साखर वगैरे लागणार आहे ते मी आधीच डब्यामध्ये भरून ठेवलेलं सगळं.
N E one
हां, good. नंतर हम्म.
two T W O two थ्रीचा
good. हम्म. तू काय सांगायचा पुढे या.
इकडे मी संध्याकाळच्या जेवणाची तयारी करते आणि तसंही संध्याकाळचे सात
तू काय सांगायचा?
थ्रीचा टी एच ई नाही आर डबल ई
साडेसात झाले होते. आणि श्राव्या इकडे म्हणजे तिचं मी आधी रिव्हिजन घेतलेलं,
रिपीट सांग, परत सांग, परत सांग
कसं
पण परत ती आपला रट्टा मारते.
ना. हा, थ्रीचं स्पेलिंग.
T H R double E
तशीही ती गडबड करते, कारण की किचनमध्ये येऊन तिला पूनमकडे जायचं होतं.
good. फोर.
F O U आणि R
पहिला कसं होत होतं की किरण बाजूच्याच रूममध्ये राहायची, त्यामुळे राशी रुई असायच्या
काय?
four
तिला खेळायला, म्हणजे त्यांच्यासोबत ती खेळायची.
हम्म. पुढे फाईव्ह.
आता पण आता काय झालं की त्या पण नाही येत आणि तिचा
F I V
हम्म.
टाईमपास होत नाही आहे,
आणि E
काय?
म्हणून ती आता जाणार आहे
five
हम्म.
पूनमकडे. आणि daily संध्याकाळचं ती म्हणते, कारण की तसंही पूनम जॉबला जाते, Poonam साडेपाच सहाला येते.
six S I X six seven S E S E V E N seven
तिचं चालू असते संध्याकाळच्या टायमिंगला की मी जाऊ का, मी जाऊ का. मग तिला मी म्हटलेलं की हे कंप्लीट कर आणि जा. तुम्हाला माझा हा व्लॉग कसा वाटला? जर आवडला असेल तर
एट.
एटचा ए
जरूर लाईक करा, शेअर करा आणि जर कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असेल,
एटचं सांगा स्पेलिंग.
थांब ई ई
माझे व्लॉग जर का नवीन कोणी बघत असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. परत एकदा आपण भेटूया एका नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत बाय Bye, take care.
सांग, आठव.
A A B आणि I G H आणि टी T T nine spelling N I N E
हम्म. हम्म. good good. हा, आणि काय? good. Nine spelling सांग. ten.
T E आणि एन कंप्लीट इनकम्प्लीट.
गुड. आणि हे सांग, इलेवन स्पेलिंग सांग. गुड. आता जितके येतात ना तितके ना बघा, लिहिजा स्पेलिंग. चल.